तू बोला.
काय सांगाल, तुम्ही स्थानिक रहिवासी आहात या ठिकाणी आणि गटारीचं पाणी इथल्या लोकांच्या घरामध्ये जाते, नागरिकांच्या, तर तुम्ही ही समस्या नगरपालिकेपर्यंत मांडली का आणि काय अडचण होती तुम्हाला अशा अशा प्रकारच्या? किती दिवसापासून ही अडचण सुरू?
गेल्या 15-20 दिवसापासून जो दौंड शहरात किंवा पूर्ण महाराष्ट्रात जो पाऊस चालू आहे, या पावसाचं पाणी अनेक ठिकाणी गेल्यामुळं आज इथल्या ज्या समोरचं गटार आहे त्या गटार तुंबली आहे आणि ते तुंबलेल्या गटरीमुळं हे जे पाणी आहे हे नागरिकांच्या, लोकांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या घरात जाते आणि हे पाणी आज थोडं कमी प्रमाणात दिसतंय. गुडघाभर पाणी असतं, लहान लेकरं 2-3 वर्ष लहान लेकरं तर यात अख्खे बुडतात आहे आणि 80-90 वर्षाचे वयोवृद्ध सुद्धा या ठिकाणी आहेत. गेल्या 15 दिवसापासून आम्ही हा त्रास सहन करतोय. हे नुसतं पाणी नसून हे गटारीचं मैलायुक्त पाणी आहे आणि हे पाणी सगळ्या गावाची घाण आमच्या इथं भाजी मंडईमध्ये सोडलेली आहे. इथं कचरा आहे, तुम्ही पाहू शकता, प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. आणि हे नागरिक आज सर्वसामान्य नागरिक आहे. आम्ही हातावरचं काम करून पोट भरणारी माणसं आहोत आणि तुमची कोणतीही घरपट्टी आम्ही आतापर्यंत थकवलेली नाही, कोणतीही पाणीपट्टी आम्ही तुमची बुडवलेली नाहीये. एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही आम्हाला जाणून बुजून का त्रास देता? तुमच्या या ठिकाणी जर एखादा आमदार, खासदार, नगरसेवक असता तर तुमचं काम एका दिवसात होतं. आम्ही सर्वसामान्य माणसंच आहोत ना.
तुम्ही नगरपालिकेला सांगितलं का याच्या
15 दिवसापासून आम्ही फॉलोअप मध्ये आहोत. कसल्याही प्रकारचं पाऊल नाही उचललं. आज आम्ही नाविलाजाने सर्व नागरिक, आम्ही सर्व पदाधिकारी मिळून नगर परिषदेमध्ये गेलो. तिथं ठिय्या आंदोलन करून आम्ही त्यांच्याकडून त्यांचा निषेध करून आज त्यांच्याकडून लेखी स्वरूपात आणलेले आहे. आता एक तर 2 दिवसात हे काम व्यवस्थित झालं नाही तर आम्ही सर्व नागरिक ह्याच गटारीचं पाणी, इथलीच घाण गोळा करून आम्ही नगरपालिकेत टाकणार आहे. आमच्यावर जर उद्या काय कुठला गुन्हा दाखल झाला, आम्हाला जर जेलमध्ये जाऊन बसायची वेळ आली तर आम्ही म्हणू किंवा असं घरात घाणीचा वास घेऊन घरात बसण्यापेक्षा तिथं जेलमध्ये चांगलं आहे. तिथं 3 टाइम आम्हाला वेळेवर अन्न भेटन, तिथं स्वच्छता असेल पोलीस स्टेशन जेलमध्ये, ते तरी आम्हाला समाधानकारक राहील. कारण हे घाण निघोस तर आम्हाला जेलची हवा खायला वेळ आली तरी काही आम्हाला त्या गोष्टीची अडचण नाही.
नगरपालिकेकडून सांगण्यात येत आहे की 30 कर्मचारी असल्यामुळे ते दौंड शहरातलं पूर्ण काम उरकत नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार दौंड नगर परिषदेकडे जवळजवळ स्वच्छतेसाठी 30 नसून तर 50 कर्मचारी आहेत आणि इतर प्रायव्हेट ठेकेदार खूप मोठ्या प्रमाणात काम करतात. ते आम्ही अनेक वेळा ह्या लोकांना आम्ही वैयक्तिक संबंध, हितसंबंध जपण्यासाठी त्यांना फोन केले किंवा साहेब तुम्ही या बघून जावा, लोकांचा प्रश्न सोडवा, आम्हाला तुमच्याशी काही वैर घ्यायचं नाहीये किंवा आमचं काही तुमच्याशी वाद नाहीये, फक्त लोकांचा प्रश्न सोडवा. पण आमच्या प्रश्नाकडे कानाडोळा केला जातो आणि गोरगरिबांना त्रास दिला जातो आणि हा त्रास जाणून बुजून आहे. कारण आमचे हे जे लोक आहेत, आमचे जे इंदिरानगर, झोपडपट्टी, लोहारनगर, भाजी मंडई, आमच्या लोकांवर एक शिक्का लावलेला आहे या लोकांनी की हे लोक 500 रुपये घेतात आणि मतदान करतात, यांचे काय कामं करायचे. हा शिक्का आम्हाला पुसून टाकायचा आहे. परिणामी भविष्यात जे काय होईल त्याची जबाबदारी आम्ही सगळे स्वतः त्याचं ज्ञात असून आम्ही ती जबाबदारी स्वीकारायला तयार आहोत.
2 दिवस झालं मी तिकडे टॉयलेटला जातीये. 2 दिवस झालं तिकडे टॉयलेटला जाते. आंघोळ 2 दिवस झालं मी केले नाहीये. इतकं पाणी आमच्या संडास बाथरूम मध्ये, आम्ही काय करायचं? हा, रात सकाळी ह्या मुलगा ह्या का इथपर्यंत पाणी आलं त्याच्या, इकडून चालला होता, मी त्याला धरलं वडलं. आता कमी झालंय पाणी. इतकं पाणी होतं या लहान मुलाच्या, तर तो त्याचं काय कमी झालं असतं तर काय केलं असतं? हा, सरकारने काय केलं असतं? मी त्याला वडलं, त्याला टॉयलेटला लागले, थांबावं म्हणलं थोडस, मग तिकडून त्याला पाठवलं. हा, इतकं इतकं पाणी लागलं होतं त्याला. या अशी म्हणलं, या आजी, त्या आजी दोन वेळा पडल्या, माझ्या पायाला लागलं. हे बघा, सुजलंय, सूज आली माझ्या पायाला. टॉयलेटला गेले, बाथरूमला गेली तर बघा इथं सूज आली इथं पायाला.
जाता येईना म्हणून ती बी पडली त्यात.
हा? ती जाता येईना म्हणून दोन वेळा मी पडली. आणि टॉयलेटला घरात टॉयलेट.
तुमची पुढची भूमिका काय असणार? तुम्ही काय आता जर तुमचं जसं
हा?
नाही काम केलं काय करायचं?
पाहिजे प्रकारे काम झालं नाही तर
आम्ही येणार रस्त्यावर बसू, आंदोलन असल्या गटरात बसू आम्ही. आम्हाला न्याय नाही भेटला तर, आम्हाला जर नाही न्याय भेटला ना तर आम्ही रस्त्यावर बसू, आंदोलन करू सगळ्यांनी, सगळे इथल्या लोकांनी.
नाही न्याय भेटतच नाही पण इंदिरानगर मध्ये.
जेवढ्या जेवढ्यांना त्रास आहे ना तेवढ्यांनी आम्ही आंदोलन करणार.
इलाजच नाही.
इलाज नाही.